मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेब महाराष्ट्रातील घराघरात पोहोचलेले आहेत. महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देश त्यांना ओळखतो. अगदी त्याचबरोबर आता मित्रांनो rajratna ambedkar आहेत, केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब आहेत आणि पॅन्थरचे दिपक केदार साहेब आहेत. आता मित्रांनो यामध्ये काहीतरी गल्लत कार्यकर्त्यांकडून होताना दिसत आहे. अतिशय संवेदनशील विषय आहे, त्यामुळे काही कार्यकर्त्यांनी अत्यंत नम्रपूर्वक शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांचं कार्य, त्यांचे विचार, त्यांची बोलण्याची पद्धत, त्यांची आक्रमक शैली ही सर्वांना माहीत आहे. त्यामुळे अनेकांच्या मनावर ते अधिराज्य गाजवत आहेत. माननीय prakash ambedkar साहेबांबद्दल वेगळा परिचय करून देण्याची गरज नाही, सर्वांना माहीत आहे. विश्वरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकरांचे ते वंशज आहेत. त्यांच्याबद्दल प्रत्येक महाराष्ट्रीयांना, प्रत्येक भारतीयाला आदर आहे. मित्रांनो, माननीय prakash ambedkar साहेबांसोबत 90 ते 95% बौद्ध समाज हा माननीय prakash ambedkar साहेबांचंच नेतृत्व मानतो आणि माननीय prakash ambedkar साहेब जे म्हणतील तोच निर्णय हा समाज घेतो. त्यामुळे त्याबद्दल कसलंही दुमत नाही. त्यामुळे समाज कोणाच्या मागे आहे हे वेगळं नव्याने सांगण्याची गरज नाही. जसं आज 90-95% मराठा समाज हा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आहे, अगदी त्याच पद्धतीने 90-95% बौद्ध समाज हा माननीय prakash ambedkar साहेब यांच्यासोबत आहे. आता मित्रांनो, वेगवेगळे नेते आपापल्या परीने नेतृत्व करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामध्ये रामदासजी आठवले साहेब आहेत, rajratna ambedkar साहेब आहेत, दिपक केदार आहेत, असे अनेक नेते आहेत जे आपापल्या पद्धतीने नेतृत्व करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु हे नेतृत्व करत असताना मी अनेक जणांच्या कॉमेंट पाहिल्या, एक नाही दोन नाही हजारो कॉमेंट पाहिल्या, वेगवेगळ्या न्यूज चॅनल्सवर पाहिल्या. त्यावेळेस खास करून rajratna ambedkar साहेब असतील, दिपक केदार असतील किंवा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब असतील, यांच्या खाली येणाऱ्या अनेक कॉमेंट ह्या मनाला वेदना देणाऱ्या असतात. त्यामुळे त्यावर भाष्य केलं पाहिजे असं मला वाटलं. काही जण म्हणतील किंवा याच्या अगोदर सुद्धा मला काही जणांनी म्हटलेलं आहे की तुम्हाला हा अधिकार कोणी दिला, तर त्यांच्यासाठी अगोदरच उत्तर आहे, मला हा अधिकार विश्वरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी दिलेला आहे, संविधानाने दिलेला आहे आणि यामध्ये मी कोणावरही टीका करणार नाही, कारण माझ्या जे आवडीचे लोक आहेत त्यांच्यावर मी कधीही टीका करत नसतो. आणि ज्या पद्धतीने 90-95% समाज हा मान्य prakash ambedkar साहेबांचा समर्थक आहे, अगदी त्याच पद्धतीने मी सुद्धा मान्य prakash ambedkar साहेबांचाच समर्थक आहे. काही मुद्द्यावर मतभेद असतील, मतभेद हे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या चौघामध्ये सुद्धा होते, परंतु या चौघाची चौकट एक होती आणि ती चौकट समतेची आहे. या चौकटीच्या बाहेर कोणी जाता कामा नये हे महत्त्वाचं असतं. या समतेच्या चौकटीच्या आतमध्ये राहून तुमचे मतभेद असतील तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. ही गोष्ट अनेक जण लक्षात घेत नाहीत.
मित्रांनो, संविधानाने rajratna ambedkar साहेब यांना राजकारण करण्याचा अधिकार दिलेला नाही का? मित्रांनो, संविधानाने केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांना राजकारण करण्याचा अधिकार दिला नाही का? मित्रांनो, संविधानाने दिपक केदार यांना राजकारण करण्याचा अधिकार दिला नाही का? प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे, प्रत्येकाला आपली वेगळी वाट निवडण्याचा अधिकार दिलेला आहे. त्या पद्धतीने हे तीनही जण किंवा अजून कोणी नवीन वाट चोखाळण्याचा, निवडण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे अशा ठिकाणी त्यांना विरोध करता कामा नये, ही माझी भावना आहे. समाज म्हणून तुम्ही सर्वजण मान्य prakash ambedkar साहेबांसोबत ठाम राहा आणि त्यामध्येच समाजाचं हित आहे. आणि मी 100% मान्य prakash ambedkar साहेबांचं समर्थन करतो, परंतु इतर जे वेगळी वाट धरणारे आहेत त्यांना असं विनाकारण अशा कॉमेंट करून वेगळं पाडण्याचा प्रयत्न करू नका. हा, जर मान्य prakash ambedkar साहेबांबाबत जर कोणी असभ्य भाषेमध्ये जर बोलत असेल तर 100% विरोध हा झालाच पाहिजे. मी सुद्धा करणार, तुम्ही सुद्धा करा. मान्य prakash ambedkar साहेबांनी अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे, मला एका जातीचं प्रतिनिधित्व करायचं नाही, एका समाजाचं प्रतिनिधित्व करायचं नाही, मला समाजातील सगळ्या घटकांचा आवाज उठवायचा आहे, सगळ्यांचं प्रतिनिधित्व करायचं आहे. हे मान्य prakash ambedkar साहेबांनी ठरवलेलं आहे. आणि आज महाराष्ट्रातील प्रत्येक घटक, प्रत्येक समाज मान्य prakash ambedkar साहेबांकडे आशेने पाहत आहे, तो यामुळेच. भलेही मतदानाच्या राजकारणामध्ये काही गणितं त्यांची जुळून येत नसतील, परंतु एक नेता म्हणून, विश्वरत्न डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा वारस म्हणून, एक विचारांचा वारस म्हणून, एक परखड नेतृत्व म्हणून सर्व महाराष्ट्राने मान्य prakash ambedkar साहेबांना स्वीकारलेलं आहे. आज त्यांच्याकडे पद नसलं तरी त्यांचा वारसाच एवढा मोठा आहे की त्यांच्या त्या पदापुढे, त्यांच्या त्या वारशापुढे मुख्यमंत्र्याचं पद सुद्धा खुजं आहे. आणि आपण अशा पद्धतीने, आपण म्हणजे जे काही कार्यकर्ते आहेत, थोडेफार आहेत ते, एकूण कार्यकर्त्यांच्या 5 ते 10% आहेत ते, जे अशा कॉमेंट करतात आणि विनाकारण या इतर नेत्यांना असं टार्गेट करण्यामध्ये काही अर्थ नाही. मला वाटतं ते संविधानिकदृष्ट्या चुकीचं आहे. आणि प्रत्येकाच्या भावनेचा आदर करून प्रत्येकाचं स्वातंत्र्य मान्य करावं, एवढाच या व्हिडिओचा उद्देश आहे. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, कोण कोणत्या जातीचा आहे, कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या नेत्यासोबत आहे, यापेक्षा त्याचे विचार या समतेच्या चौकटीमध्ये बसतात का हे पहा. जो या समतेच्या चौकटीमध्ये आहे तो आपला, जो या समतेच्या चौकटीच्या बाहेर आहे तो आपला विरोधक, हे लक्षात ठेवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.